हाय मित्रांनो, का गर्दी कसली आहे बाजारात. सात वाजून चालले आणि आम्ही आलो येरवड्यात. ते व्हिडिओ म्हणतात असं म्हणून म्हणलं दाखवलं त्यांना. चला तर राखी बघायला आले मी ऍक्च्युली. तर राखी बघते कसले कसले आहेत. जाताना घेऊ ना, आताच पहिलं मेहंदीच घ्यायचंय का? येताना घेतो त्याला. अगं पैसे सुट्टे नाही, रुमाल घ्यायचे आता. चल रुमाल हा दाखवा. थांबा जरा, रुमाल घेते मी. डिझाईनचे पण दाखवा. घे बरं. चला रुमाल घेते मी. घे सगळे काढ ना त्यातलं, बघ कोणते घ्यायचे कोणते नाही.
लो ना खोल के देखो, मेरे पास टाइम नहीं उतना.
हा कलर घे, निळा घे, लाल घे, हे घे, तीन घे, तिन्ही कलर घे.
एक लेना है क्या?
तीन घेणार आहे, कमी करून द्या बरं का.
ये दू क्या?
बघ तिथं कशी गर्दी आहे येरवड्यात. रुमाल घेतलेत बघा, तीन कलरचे तीन रुमाल. सारखे रुमाल हरवतात आमच्या इथं. मेहंदीचे कोण घेतले आता? तीन घेतले ना, तीन घेतले दहा हजार रुपयावाले. आता काय करायचं? तिघांना घ्यायचे ना. आणि तिकडं तर मेहंदी घ्यायची आहे. राखी बघा कसली गर्दी आहे, तुफान गर्दी आहे. चला
ए बघ बाबा गोल्या तुला.
तर अजून इकडं पण आहे राखी. इथं जायचं का बघायला? इथं एवढी नाही गर्दी वाटत. हा चल जाऊ. हे बाई मला तर भैया हे केवढेला? ही हे सगळ्या लाईनीतले
यापर्यंत वीस रुपये यापर्यंत.
हा का, मस्त आहेत बघा, वीस रुपयाला. ही राखी आहे अशी कशी राखी? काय वेगवेगळ्या राखी आणल्यात आता. बघा राखी कशी आहेत.
हे केवढ्याला?
खाली बघ राखीचे, खालचे सत्तर. दाखव
नाही कोण घे तुमचा राख्या.
बघा कसे आहेत.
एवढं यजमानी करायला लागल्यात.
आता कसं आहे पब्लिक. राखी बघा कशी. हा होय, कितीला गळ्यातलं? वीस रुपयाला दिवा. अजून डबा की आहे का बांगड्या? हे कितीला? छोट छोटा गोल डबा.
बघा तर साडी.
काय लागले मम्मी राजमा. वाटाणा तीस रुपये पावशेर आहे ना? हा. आता हे नवीन आहे म्हणून जरा नंतर स्वस्त झालं ना मग काय.
मंदिर बघा.
टमाटे कसे आहेत? पंधरा रुपये पावशेर. बीट घेते, बीट. एक गड्डी घेतल्या. लोकाला कसं आहे, काय करत नाही, बिंडोक आहेत ते. आणि ही भाजी आहे ना लेकरवाळी आहे. आणि त्यांना काय वाटतं माहितीये का, हे निपर आहे. मला माहिती की अहो अहो मी आठ वर्ष भाजीचा धंदा केलाय. साडी आहे असली असली बांगड्या भेटना झाल्या, आता काय करावं. ही घेऊ का, चाललंय प्लॅनिंग माझं. तर बघू आता हेच घेते एक डझन बांगडी. बघा दीदी थांबली हा भाजी घेऊन. बघू आता ही चाळीस रुपये डझन म्हणतात, तर घेते, जाऊ दे आता काय करू. हम्म कधी देतात काय माहिती आता. बघू आता एक डझन बांगडी घेते. तर फायनली आलो. काय सांगायचं तुम्हाला, हजार रुपये घेऊन गेलो आणि दोन मिनिटात, म्हणजे दोन मिनिटात म्हणजे एक दीड दोन तासात आम्ही फिरतो बाजारात, हजार रुपये संपले अक्षरशः. एका भाजीवाल्याकडं तीन रुपये नाही दिले मी, संपले पैसे म्हटलं नाही का. म्हणजे वीस रुपयाची एक गड्डी घेतले. तर किती सतराच रुपये दिले. म्हणलं अहो तीन रुपये नंतर देते, संपले पैसे. बिचारे आता ओळखीचे आहेत. त्यानंतर म्हटले बघा अशी परिस्थिती. म्हणजे माणसाचं कसं आहे, बाजारात गेलं की पैसा टिकत नाही. हे घे ते घे, म्हणजे प्रत्येक सगळंच तुम्हाला व्हिडिओ काय म्हणजे व्हिडिओ काढला नाही अजून. जा रे बाबा, अगं बाई तू ये. <laughs> तर असं झालं, म्हणजे ते तर दाखवलं नाही आम्ही. अजून भरपूर काय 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 खरेदी केलं, पैसे संपले आणि आमची खरेदी. चला मग बाय बाय.